श्री गुरुदेवाय नमः. Sanatan Sanstha गोवा इथे मी आज भेट दिली. जवळजवळ पंचवीस वर्ष या सनातन संस्थेचे कार्य अव्यवहितपणे चालत आलेलं आहे. आज मी आश्रमाला भेट दिली तर यामध्ये सनातन संस्कृती जी आहे त्याची दिव्यता काय आहे इथे पाहायला मिळाला. सात्विकता, स्वच्छता, sadhak कसा असावा आणि इथे जो सर्वात विशेष मला पाहायला मिळालं की गर्व, आपले जे गर्व आहे ते कसं दूर करायचं, त्याच्यासाठी विशेषरित्या इथे एक बोर्ड आहे, तिथे प्रत्येकाने आपली चुका मान्य करून तिथे लिहितात. आणि सूक्ष्म सूक्ष्म गोष्टी ज्या आहेत धर्माबद्दल, अध्यात्माबद्दल इथे खूप सुंदररित्या एकत्रितपणे तुम्हाला पाहायला मिळेल. आणि साधकांचा जो व्यवहार आहे आणि त्यांचा जो पूर्ण ॲपिअरन्स आहे ते पाहिल्यानंतर कळतं की sadhak कसा असावा, aashram कसा असावा आणि मॅनेजमेंट कसा असावा, हे पूर्ण सर्व काही इथे आपल्याला शिकायला मिळेल. आणि असे Sanatan Sanstha प्रत्येक जिल्ह्यामध्ये व्हावे आणि आपली सनातन संस्कृती पूर्ण जगाभरामध्ये प्रख्यात व्हावं आणि हे कार्य Sanatan Sanstha करू शकते. तर सर्वांना या सनातन संस्थेच्या सर्वांना शुभेच्छा. आपण पण या कार्यामध्ये सहभागी होऊया आणि सर्वांनी आवर्जून या संस्थेला भेट द्यावी आणि आपली संस्कृती किती उच्च आहे इथे आल्यावर जाणून घ्यावे आणि त्याप्रमाणे आपण आपल्या आपल्या स्थानीसुद्धा याची पालना करावी. धन्यवाद.